करोडो कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, येऊ शकतो मोठा निर्णय. तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात इतके टक्के वाढ होणार. तेवीस जुलै रोजी आठव्या वेतन आयोग लागू करण्याविषयी सरकार करणार घोषणा. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष संस्मरणीय ठरेल, कारण आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी केवळ अठरा महिने उरले आहेत. सरकारी नियमानुसार कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळतो. शेवटचा वेतन आयोग म्हणजे सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी लागू झाला. आगामी अर्थसंकल्पात अपेक्षित घोषणा. केंद्र सरकार तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपला सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहे, ज्यामध्ये काही आश्चर्यकारक निर्णयांचा समावेश असू शकतो. यातील सर्वात महत्त्वाचा आठवा वेतन आयोग स्थापन करणे अपेक्षित आहे. सरकार तेवीस जुलै रोजी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची घोषणा करू शकते. आयोगाची स्थापना झाल्यास आयोगाच्या शिफारशी सुमारे अठरा महिन्यात लागू होऊ शकतात. अपेक्षित बदल. फिटमेंट फॅक्टर सध्याच्या दोन पॉईंट साठवरून तीन पॉईंट अडुसष्टपर्यंत वाढू शकतो. यामुळे पगारात अंदाजे आठ हजार वाढ होऊ शकते. किमान वेतन अठरा हजारवरून सव्वीस हजारपर्यंत वाढू शकते. एकूण उत्पन्न पंचवीस पस्तीस टक्के वाढू शकते. टाईमलाईन आणि अंमलबजावणी. तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ही घोषणा होण्याची शक्यता असली तरी आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशींची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुमारे अठरा महिन्यानंतर होण्याची शक्यता आहे. ही टाईमलाईन वेतन संरचनेतील अशा महत्त्वपूर्ण बदलांसाठी सरकारच्या सामान्य प्रक्रियेशी सुसंगत आहे.